आणि वाघा या दोन गावांच्या मध्ये जी सीमारेषा आहे, जिथे एक बॉर्डर चेकपोस्ट आहे, जिथे रोज सकाळ संध्याकाळ परेड होतात वगैरे, बरीच टुरिस्ट लोक तिथे जातात अमृतसरला गेल्यानंतर, अमृतसरपासून अगदी जवळ आहे, तो बंद केलेला आहे. तिथनं पाकिस्तानच्या लोकांना इकडे ये ये जा करता येणार नाही. आणि जे आतापर्यंत पाकिस्तानात आलेले आहेत त्यांचे सगळ्यांचे विसे रद्द केलेले आहेत, त्यांनी एक मे पर्यंत परत जायला पाहिजे हे सांगितलेलं आहे. एक पाकिस्तानच्या लोकांकरता स्कीम होती, त्याला SAARC visa N exemption scheme असं म्हणलं गेलं होतं, एस व्ही ई सी. तर ती स्कीम रद्द केलेली आहे आणि त्याच्यात जी माणसं इथे आलेली आहेत त्यांनी अठ्ठेचाळीस तासात परत घरी जायचं आहे. त्याच्यानंतर आपली जी कॉन्सुलेट आहेत दोन्ही ठिकाणी पाकिस्तानमध्ये, त्याच्यात पंचावन्न लोक काम करत होते, त्यातले तीस लोकांना तीसच लोक ठेवायचे आहेत, उरलेल्या लोकांना परत बोलवायचं आहे. पाकिस्तानचे इथे काही डिफेन्स पर्सोनेल त्यांच्या कॉन्सुलेटमध्ये होते, आपलेही तिकडे असतात त्यांच्या राजदूतानिवासमध्ये कॉन्सुलेटमध्ये, त्यांना परत जायला सांगितलेलं आहे. म्हणजे पाकिस्तानशी कुठलाही संबंध आता ठेवायचा नाहीये हे नक्की केलेलं आहे. भारताला या हल्ल्यामुळे किती मोठा धक्का बसला आहे आणि भारताने या हल्ल्याकरता किती पाकिस्तानची नाकेबंदी करायचं ठरवलंय त्याचं हे निदर्शक आहे. आता त्याच्यातला जो पहिला मुद्दा आहे त्याच्याबद्दल आपण विस्ताराने चर्चा करूया. सिंधू पाणी वाटप करार एकोणीसशे साठ साली हा झाला. एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे साठ साली हा करार अस्तित्वात आला. पंच्याऐंशी पानाचा हा करार आहे आणि त्या करारावरती हा करार मुख्य म्हणजे गुलाबी चाचा नेहरू यांनी पाकिस्तानला दिलेली गिफ्ट आहे. हा कराचीमध्ये झाला बरं का करार सुद्धा, भारतात नाही केला त्यांनी, कराचीला जाऊन केला. आणि त्याच्यावरती नेहरूंनी सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी सह्या केल्या. पाकिस्तानच्या तेव्हाचे मार्शल लॉ ॲडमिनिस्ट्रेटर आणि अध्यक्ष अयुब खान, फील्ड मार्शल त्यांनी स्वतःला म्हणून घेतलं होतं, त्या फील्ड मार्शल अयुब खाननी दोन डिसेंबरला सह्या केल्या. म्हणजे आपल्याला किती घाई होती पाकिस्तानचं भलं करण्याची. गुलाबी चाचाजान सत्तावीस नोव्हेंबरला सही करून आले. त्याच्यानंतर मास दाखवत अयुब खाननी जरी तो करार पाकिस्तानच्या फायद्याचा असला तरी तो करारावरती सही दोन डिसेंबरला केली. हा करार World Bank for Reconstruction and Development, International Bank for Reconstruction and Development he world बँकेची एक सबसिडरी आहे, त्या संस्थेच्या दरम्यान झाला. आणि त्यांचे ए बी इलिफ नावाचे जे अधिकारी होते त्यांनी तेवीस डिसेंबरला याच्यावर सही केली. म्हणजे हा करार तेव्हापासून अस्तित्वात आला. काय आहे हा करार? हा करार सर्वस्वीपणे पाकिस्तानचं भलं करणारा करार आहे. पंजाब हे नाव जे आपण ऐकतो त्याचं म्हणजे त्याचा अर्थ असा आहे पंच आब, आब म्हणजे पाणी, आब पाणी हे संस्कृतमध्ये आप म्हणतो आपण, फारसीमध्ये त्याला आब म्हणतात, उर्दूमध्ये त्याला आबच म्हणतात. तर पंच आब म्हणजे पाच नद्यांच्या बद्दल पंजाब म्हटलं गेले. खरं त्या सहा नद्या आहेत. सिंधू नदी ही त्यातली सर्वात पश्चिमेकडची नदी आहे.
त्याच्यानंतर झेलम, चिनाब, रावी आणि सतलज अशा या सगळ्या, आणि बियास, त्याच्यामध्ये एक बियास नदी आहे ती, अशा सहा नद्या आहेत. आता या सहा नद्यांचं असं आहे की याच्यातले सि या नद्यांचं एक तुम्हाला सांगतो, या किती जुन्या नद्या आहेत त्याच्याकरता तुम्हाला त्यांचं सांगतो. त्यांची वेदामध्ये नावं आहेत, या वैदिककालीन नदी नद्या आहेत. सिंधू तर आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. चिनाबचं नाव असिक्नी असं आहे वेदामध्ये, झेलमचं नाव वितस्ता आहे, बियासला विपाशा हे नाव आहे, रावीला परुष्णी म्हणतात आणि शतद्रू हे सतलजचं नाव आहे. म्हणजे वैदिक काळापासून या नद्या प्रसिद्ध आहेत. या नद्यांनी सुजलाम सुफलाम केलेला प्रदेश म्हणजे पंजाब. आणि गुलाबी चाचा आणि मोहनदास करमचंद गांधी या दोघांच्या कर्तृत्वामुळे पंजाबची फाळणी झाली. भारताची पाकिस्तान भारताची फाळणी झाली तशी पंजाबची मुख्यत्वे करून फाळणी झाली. आणि पाकिस्तानामध्ये या नद्यांनी सुपीक केलेला पंजाबचा मुख्य भाग सगळा पाकिस्तानात गेला. भारतामध्ये तेव्हा दुष्काळी परिस्थिती उद्भवली होती, कारण चाचा नेहरूंनी कुठला भाग पंजाबला पाकिस्तानला द्यायचा याची सुद्धा आखणी केलेली नव्हती, किंबहुना केलेली असेल, चांगला भाग पाकिस्तानला दिला. भारतात दुष्काळी परिस्थिती झाली म्हणून सतलजवरती भाकरा नांगलचं धरण आपल्याला बांधायला लागलं तातडीने जाऊन, कारण अन्नधान्याचीच कमतरता पंजाबात पंजाबामुळे सगळ्या भारतात तेव्हा झालेली होती. तर हे सगळं केल्यानंतर या करारात काय आहे, तर तीन नद्या ज्या पाकिस्तानच्या बाजूने आहेत, म्हणजे पश्चिमेच्या ज्या नद्या आहेत त्या म्हणजे सिंधू, चिनाब आणि झेलम. या तीन नद्यांचं पाणी हे पाकिस्तानने अप्रतिहत हवं तेवढं वापरावं, त्यातलं वीस टक्के पाणी भारत घेऊ शकतो, भारताने घ्यावं असंही नाही, भारत घेऊ शकतो, उरलेलं सगळं त्यांना देऊन टाकलं. आणि उरलेल्या इकडच्या ज्या तीन नद्या होत्या म्हणजे सत झेलम, रावी आणि बियास या नद्यांचं पाणी मात्र भारत वापरू शकेल अशी तोड केली होती. आता याच्यातली गंमत म्हणजे बियास नदी ही मोरारलेस भारतातच वाहते, ती पाकिस्तानात मुळे जातच नाही, तरी सुद्धा बियासचा याच्यात समावेश केला होता. आणि या नद्यांचं पाणी भारत वापरू शकेल म्हणजे काय, तर पाकिस्तानने भरपूर पाणी वापरावं, कारण चाचा नेहरूंच्या मनामध्ये पाकिस्तानचं भलं व्हावं हीच होती इच्छा. आणि या कराराची एक गंमत सांगतो तुम्हाला. भारत पाकिस्तानच्या मध्ये तीन युद्ध आणि कारगिलचं चौथं एक अल्प अर्धयुद्ध झालं, त्या सगळ्या युद्धांच्या दरम्यान सुद्धा हा करार मोडला नाही बरं का. आणि खूप त्याच्याबद्दल ढोल वाजवले, काँग्रेसने तर प्रचंड ढोल वाजवलेले आहेत की हा करार इतका चांगला होता की, अरे चांगला होता म्हणजे पाकिस्तानचं भलं करणारा करार होता, पाकिस्तान कशाला मोडेल, हा करार खरं भारताने मोडायला पाहिजे होता. पण असं असताना सुद्धा म्हटलं असं पाकिस्ताननी करारावर सह्या करायला वेळ घेतला. आणि त्याच्यानंतर भारताने जेव्हा किशनगंगा प्रोजेक्ट म्हणून किशनगंगा ही नदी जी वाहते ती पुढे चिनाबला जाऊन मिळते, तिचं नाव पाकिस्तानात गेल्यावर नीलम नाव होतं, नीलम नदी येते. त्या किशनगंगेवरती जेव्हा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट बांधायला घेतलं तेव्हा पाकिस्तानने त्याच्यावरती आक्षेप घेतला. जरी हा हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट होता, तो धरण नव्हतं, वाहत्या नदीचं पाणी वापरायचं होतं, म्हणजे त्यांना पाणी कमी झालं नसतं, तरी सुद्धा पाकिस्तानने आक्षेप घेतला आणि ते आंतरराष्ट्रीय न्यायालयात गेले, तिथे त्यांना थोबाडीत बसली. त्यामुळे भारताने हे केलेलं योग्य आहे असा निर्णय झालेला आहे.
आता या सगळ्याच्या पुढे आपल्याला जायचंय की या कराराने काय होणार आहे. आता या कराराने आपण पाकिस्तानचं पाणी थांबवू शकू हे जवळजवळ नक्की झालेलं आहे. परंतु आपल्याला जसं वाटतं तसं लगेच दरवाजा बंद केला आणि पाकिस्तानचं पाणी थांबलं असं होत नाही. दोन गोष्टी होतात. एक म्हणजे आपली जी या या नद्यांवरती जी धरणं आहेत त्या धरणांच्या मागे जो सरोवर आहे त्या सरोवराची क्षमता आपण वाढवू शकतो. आत्ता जी आहे ती सरोवर पूर्ण भरेपर्यंत आपण पाणी थांबवू शकतो. लक्षात ठेवा, उन्हाळा जोरात आहे. उन्हाळा जोरात असला की नद्यांचं पाणी कमी होतं. जरी हिमालयाच्या नद्यांना ग्लेशियर वितळून थोडे थोडे पूर आले तरी सुद्धा एकूण पाणी उन्हाळ्यात कमी असतं. त्यामुळे आपण ते पाणी आपल्या इथे मोठे जे तलाव आहेत त्या तलावात सामावून घेऊ. त्या तलावातनं आपण एक ते दोन महिन्यामध्ये आपण त्याच्यात घाईघाईने काम केलं तर कालवे काढून आपली जमीन सुजलाम सफलाम करू. हे म्हणजे मी वरच्या तीन नद्यांबद्दल बोलतोय, सिंधू, झेलम आणि चिनाब, त्यांच्यावरती करायचं. आणि खालच्या नद्या तर आपल्याच आहेत, त्यामुळे त्याच्यात आणखीन जे पाणी आपण दयाबुद्धीने पाकिस्तानला सोडतो ते सुद्धा पाणी आपण थांबवणार आहोत. आपण त्यांना पाणी देणार नव्हतो नाही आहोत. हे पाणी न देण्याचे परिणाम किती भयानक आहेत हे तुम्हाला सांगायचं आहे. सिंधू नदीवरती धरणं बांधली तर पाकिस्ताननी तारबेला नावाचं एक मोठं धरण सिंधू नदीवरती बांधलं. बाकी त्याच्यावरती बंधारे, सहा बंधारे सिंधू नदीवरती आहेत एकूण. त्या बंधाऱ्यांची नावं अशी: गुड्डू, सक्कर, कोटरी, तौंसा, चष्मा आणि जिन्ना. त्यातलं सक्कर बंधारा जो आहे तो मराठी इंजिनियरनी स्वातंत्र्यपूर्व काळात बांधलेला आहे. गोखले नावाचे एक मराठी इंजिनियर तेव्हा कराचीला होते. कराची मुंबई प्रांताचा भाग होता हो. कराचीला प्रचंड प्रमाणावरती मराठी लोक होती, सरकारी ऑफिसर होते, शाळा तिथे मराठी शाळा, सव्वीस मराठी शाळा तिथे होत्या. आणि चाचा नेहरूंच्या कृपेने ते सगळं बंद झालं. ते पुढे पुढे बोलू आपण. परंतु त्या सक्कर बराज म्हणून आहे तिथे हे सगळं होतं. आणि त्या सगळ्या बराजामुळे आणि पाकिस्तानने आणखीन एक कालुचक नावाचं धरण तिथे काला बेग नावाचं एक धरण बांधायचा कार्यक्रम सुरू केलेला आहे. परंतु धरणं बांधली तरी पाणी कुठे आहे? सिंधू नदीची तुम्हाला वास्तव गोष्ट माहीत नाहीये. सिंधू नदीच्या उगमापाशी लडाखमध्ये डेमचोकच्या जवळ चीनने त्याच्यावर एक धरण बांधलंय, कारण तो भाग तिबेटमधला आहे. चीनने त्याच्यावर धरण असं बांधलंय की सिंधू नदीमध्ये सध्या सिंधूचं पाणी येतच नाही, कारण त्या धरणाने सगळं पाणी अडवलंय. आणि ते धरण ते तिबेटकडे नेऊन ते पूर्वेकडे चीन आणि तिबेटमध्ये ते त्याचं पाणी जातं. मग सिंधू नदीत पाणी कुठलं आहे? तर तुम्ही डोकलामचा जेव्हा हे झालं, नाही गलवानची जेव्हा लढाई झाली तेव्हा तुम्ही शोक नदीचं नाव ऐकलं असेल. शोक आणि झंस्कार या लडाखमधल्या नद्या आहेत, त्या नद्यांचं पाणी सिंधू नदीत जातं आणि ते पाणी सध्या सिंधूचं पाकिस्तानला मिळतं. आता सिंधू नदीमध्ये पाणीच मुळात जर भारताने थांबवलं, शोक आणि ही जी दुसरी नदी आहे झंस्कार, याच्यातलं पाणी सिंधू नदीतलं थांबवलं तर पाकिस्तानात पाणीच जाणार नाही. मूळ पाणी सिंधू नदीचं, त्यात चिनाब आणि झेलमचं ऍड होतं. चिनाब झेलमचं पाणी भारताने, कारण सिंधू पाणी वाटप करार भारत मानणार नाही एकदा ठरलं की त्याच्यानंतर चिनाब आणि झेलमचं पाणीही आपल्याला थांबवता येतं. बरं, हा करार इतका नालायकासारखा लिहिलेला आहे, भारताच्या विरुद्ध किती लिहिलेला आहे. या करारामध्ये रद्द करण्याचं कलमच नाहीये.
एक्झिट क्लॉज नाही. अहो, सगळ्या करारात एक्झिट क्लॉज असतात. त्याचे पुष्कळ असतात की परमेश्वरीचा कोप झाला, काही झालं, त्याला म्हणतात डिस्क्लेमर क्लॉज असतात, फोर्स मेज्युर नावाचा क्लॉज असतो. ते क्लॉजच नाही आहे त्याच्यामध्ये, पण तो सस्पेन्शनमध्ये ठेवता येतो. भारताने तो करार सस्पेन्शनमध्ये ठेवला आहे, म्हणजे इथून पुढे त्या कराराप्रमाणे वागण्याचं भारताला बंधन नाहीये. आता त्याचा अर्थ काय होतो त्याच्याबद्दलही मला थोडंसं सांगायचं आहे. या करारानुसार भारताने इकडे काहीही कार्यवाही केली तर त्याला पाकिस्तानातले निरीक्षक येऊन ते सर्टिफाय करतात, तर ते सर्टिफाय करण्याचं आपण स्टॉप केलेलं आहे. रिव्हर फ्लोईंग डेटा असतो की किती पाणी गेलं, किती येणार आहे, ते सगळा डेटा पाकिस्तानला देणं आपण थांबवणार आहोत. त्याच्यानंतर आपण नवीन स्टोरेज बनवणार आहोत सिंधू, झेलम आणि चिनाबवरती, कारण करारात प्रतिबंध होता, आपण ते बनवून घेणार आहोत. आता आपण करार पाळायचं आपल्यावरती बंधनच नाहीये. नंतर आपले जे तीन दोन मोठे हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यावरती पाकिस्तानचे हायड्रो इलेक्ट्रिक इंजिनियर्स येऊन चेक करून जायतात. मग तुम्हाला म्हटलं नीलम किंवा किशनगंगेवरती एक प्रोजेक्ट आहे आणि दुसरा राटाली नावाचा एक दुसरी नदी नदी आहे त्याच्यावरती एक प्रोजेक्ट आहे खालच्या झेलमवरती. तर त्या आणि मंगला डॅम पुन्हा आपला आहे, त्या सगळ्यात मंगला डॅम चिनाब चिनाबवरती आहे. तर या सगळ्यांवरती पाकिस्तानला कुठलीही माहिती देण्याचं आपल्याला बंधन नाही, पाकिस्तानच्या लोकांना आपण येऊच देणार नाही. त्याकरता व्हिसा ऑलरेडी थांबवलेले आहेत. पाकिस्तानमधनं एकही माणूस आता भारतात येऊ शकणार नाही. भारतात आहे त्या सगळ्यांना लाथ घालून बाहेर पडण्याचा कार्यक्रम चालू आहे. आणि एक गंमत सांगतो, किशनगंगा आणि नीलमचा जो प्रोजेक्ट आहे त्याला रिव्हर फ्लशिंग करता येतं. रिव्हर फ्लशिंग म्हणजे काय असतं, असं आहे ना, धरणामध्ये गाळ वगैरे साचलेला असतो, तो काढायला प्रचंड प्रमाणावर पाणी सोडता येतं. ते पाणी सोडण्याच्या आधी पाकिस्तानला पूर्वकल्पना द्यायला लागते, नाही तर तिथे पूर येतात. आता ती पूर्वकल्पना देण्याची आपल्यावरती बंधनं नाहीत, आपण ते पाणी सोडून त्यांना बुडवून मारू शकतो. पण बुडवून मारणं हे तर नंतरच आहे. पाकिस्तानचं झालंय काय तुम्हाला सांगतो, ऐंशी टक्के पाकिस्तानचं सगळं जे पीक पाणी येतं त्या पीक पाण्याला सिंचन या सिंधू नदीचं होतं, पण शेवटी या सगळ्या नद्या सिंधूत मिळतात आणि सिंधू प्रचंड मोठी नदी, तिला सिंधू नदच म्हणतात, ती पाकिस्तानात जाते. आता सिंधूतलं पाणीच नाही, सिंधूमध्ये पाणी नाही म्हटल्यानंतर आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, पाकिस्तानच्या शेतीला पाणी मिळणार नाही. या देशामध्ये उत्पन्न फक्त शेतीचं आहे, दुसरं उत्पन्नच नाही यांच्याकडे, त्यामुळे तिथे सर्व हालत खराब होणार आहे. नॉर्मली काय होतं, शेतकरी काय करतात, शेतीला नदीचं पाणी कमी झालं की ट्यूबवेल काढा, ट्यूबवेलला वीज लागते. पाकिस्तानमध्ये वीज जनरेशनची आत्ताच इतकी बोंब आहे, एकदा पाणी थांबलं की हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट आहे तिथे वीज जनरेट होणार नाही, म्हणजे वीज नाही, पाणी नाही, पीठ तर त्यांच्याकडे मिळतच नाहीये. आता भीक मागायची पाळी या देशावरती आपण आणणार आहोत आणि येत्या दोन तीन महिन्यात तुम्हाला याचा परिणाम अधिक प्रखरपणे दिसेल. आत्ताच पाकिस्तानमध्ये बोंबाबोंब सुरू झाले की हे काय केलं भारताने, हे कुठलं अस्त्र टाकलं. म्हणजे भारतातल्या काही विश्लेषकांनी आणि पाकिस्तानातल्या विश्लेषकांनी सांगितलंय की अणुबॉम्ब टाकण्यापेक्षा सुद्धा हे भयंकर अस्त्र भारताने वापरलेले आहे. आतापर्यंत कधी तुम्ही हा करार रद्द केला नाही, तो लढाया झाला तरी करार चालू होता, कारण तेव्हा आपण थोडी दयाबुद्धी बाळगत होतो. आता या नालायक देशाबद्दल दयाबुद्धी बाळगायची नाहीये, या नालायक देशाला भुकेनी तडफडून मारायचंय. जर इकडे आले तर गोळ्या घालायच्या. एक लक्षात ठेवा, या देशाला फार खाज होती ना की आम्ही अरबांचे वंशज आहोत. हे अरबांच्या वंशजांना आता पाकिस्तानचं अरबस्तान करून सोडलं पाहिजे. वाळवंटीत ते अरब कसे जगतात तसे जगा. अरे तुम्हा नालायकांना सिंधूचं पाणी मिळालं म्हणून तुम्ही जगत होतात. तुम्ही सिंधूवरनं जो हिंदू धर्म आहे तो हिंदू धर्म सोडलात, अरबांनी आणलेला धर्म स्वीकारलात. आता अरबांप्रमाणे राहायला शिका, नाहीतरी फक्त एकच आठवड्यातनं एकच दिवस आंघोळ करता. आता पुढचे महिना महिना आंघोळ करणं सोडा, कारण की पाणीच नाहीये, पाणी नसणारच आहे. भारताने हा मोठा अडसर त्यांच्या पुढे आता घातलेला आहे. आता पंचायत त्यांची झाली आहे की आता करायचं काय. या करारामध्ये जे आर्टिकल नऊ मध्ये ॲनेक्स्चर एफ अँड जी आहे त्याच्यामध्ये सांगता येतं की हा करार जर तुम्हाला पाळायचा नसला तर डिस्प्यूट रिझॉल्युशन करता येतं, म्हणजे काय, भांडण सोडवता येतात. उत्तम क्लॉज आहे. भांडणं सोडवण्याच्या क्लॉजमध्ये भांडणं सोडवण्याकरता पाकिस्तान लगेच आता इंटरनॅशनल कोर्ट ऑफ जस्टिसमध्ये जाणारच आहे. जाऊ दे की, अहो कोर्टात, आपल्या कोर्टात जे प्रलंबित खटले असतात तसेच त्यांच्याही कोर्टात प्रलंबित असतात. तीन ते सहा महिने काही होणार नाही. आपले वकील बोलतील, पाकिस्तानचे वकील पाकिस्तानचे वकील बोलणारही नाहीत, कारण घशाला कोरड पडेल, पाणीच नाही, बोलणार कुठनं. याचा अर्थ असा तीन ते सहा महिन्याबरोबर शेतीचं काय असतं, शेतीला पाणी जेव्हा लागतं तेव्हाच लागतं, सहा महिन्यांनी देऊ म्हणून चालत नाही. अख्खी उभी शेतं जळून जाणार आहेत आणि मग कळणार या नालायकांना की भारतावरती हल्ला करण्याचे परिणाम काय होतात. आता एक मात्र होणार आहे, पाकिस्तानला तहान लागली की आपल्या इथले अमनच्या आशावाल्या लोकांचेही घसे कोरडे पडतात, ते लगेच तिथे मानवतेच्या दृष्टिकोनात बोंबलायला येतील. हे मानवतेचे पुजारी, परवाची जी घटना घडली आहे त्याच्यात एक शब्द नालायकांनी काढलेला नाही. सरकारी जावई युपीएचा जो होता वाड्रा, तो तर वरती त्यांनी दोष फक्त भारतालाच दिला की भारताने हिंदुत्व आणलं म्हणून पाकिस्तानने हे केलं. अरे तू पाकिस्तानची भलावण करतोय, जा तिथे आणि तहानेने मर. तिथे आलास तरी त्याला पाणी बंद केलं पाहिजे, इथल्या माणसांना पाणी बंद केलं पाहिजे. तुम्ही भारताचं अन्न पाणी खायचं नाही, इथलं अन्न पाणी खायचं आणि पाकिस्तानची तळी उचलायची, हे यापुढे चालणार नाही. हे आता अतिशय कठोरपणे करण्याची वेळ आलेली. आजच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सर्वपक्षीय बैठक बोलावलेली, त्या बैठकीत ते मार्गदर्शन करणार आहेत की या पुढचे कार्यवाही काय करणार आहे. माझी खात्री आहे सिनेमे, नाटक, क्रिकेटच्या मॅच हे सगळं पाकिस्तान बरोबर बंद करायचंय. पाकिस्तानला एकटं पाडायचंय. त्यात सुद्धा मदत कोणी कोणी केली आहे, जगातल्या पंच्याहत्तर देशांनी भारताला सपोर्ट जाहीर केला, ज्याच्यात सौदी अरेबिया सुद्धा संमिलित आहे. त्यांनाही हे जी काही घटना घडली त्याची चीड आलेली आहे. काय गोष्टी बदलतायत बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदींचा करिश्मा कसा पुढे चाललाय हे तुमच्या त्यावरनं लक्षात येईल. डोनाल्ड ट्रम्पनी नरेंद्र मोदींना काल पुन्हा फोन करून सांगितलं, फार चांगलं करताय, म्हणजे आपल्या भाषेत म्हटलं तर लगे रहो मोदीजी असं त्यांनी सांगितलं असेल, फार तुम्ही चांगलं काम करताय. आणि हे चांगलं काम केल्यामुळे पाकिस्तानला आता गाठ गाठूनच टाकायचं. आणखीन एक गंमत झाली आहे, सिंधू नदीमध्ये ज्या नद्या येतात त्याच्यात अटक जवळ काबूल नदी येते. काबूल नदी म्हणजे काबूल शहराच्या जवळ, काबूलचं नाव पूर्वी या नदीचं नाव कुभा होतं, कुभा नदीच्या शेजारची जागा ती कुभापूर, त्याचं काबूल झालं. ती ती जी नदी येते त्या नदीला कुनार नावाची एक नदी त्याच्या अलीकडे मिळते. ही कुनार नदी चित्राल पर्वतामधनं निघते. हे सगळं अफगाणिस्तानातलं सांगतोय मी तुम्हाला. चित्रालमधनं निघा-, निघालेली नदीचं नाव चित्राल असतं. पुढे ती आली की तिचंच नाव मस्तूज होतं. पुढे ती आणखीन आली की तिचं नाव कुनार, कुनार असं होतं. आणि कुनारचं पाणी मिळतं कारण तिथे परत बर्फ आहे, बर्फ वितळतं वगैरे. तालिबाननी परवाच जाहीर केलंय की कुनारचं पाणी आम्ही पाकिस्तानला मिळू देणार नाही, आम्ही तिथे धरण बांधणार आहोत. माझी खात्री आहे भारत त्यांना धरण बांधायला मदत करेल आणि ती कुनार नदीचं पाणी पण थांबवतील. पाकिस्तानला बूंद बूंद के लिए तरसेंगे ही घोषणा आहे. आणि हे तालिबाननी का केलं, कारण परवा पाकिस्ताननी त्यांचे ऐंशी हजार पठाणांना हाकलून दिले पाकिस्तानमध्ये. जे उरले होते त्यांनाही सांगितलं तुम्ही पाकिस्तान सोडून जा, आमची माणसं पाठवताय काय, आमचं पाणी पण तुम्हाला मिळणार नाही, मराले को तानेनी. आणि या लोकांनी ऑलरेडी आपल्या जमिनीची इतकी नासाडी केलेली आहे. सिंधू नदीमध्ये अतिशय उपसा करून करून सगळी जमीन नापीक करून टाकली आहे. आता प्यायच्या पाण्याचे वांदे आहेत. ट्यूबवेल चालवणार कसे, हँडपंप चालवण्याची वेळ येईल. हँडपंप सुद्धा तुम्हाला माहिती आहे गदरमध्ये सनी देओलनी उखडून काढलेला आहे, तो हँडपंप पुन्हा मागून चालवण्याची वेळ येणार आहे. मरतील तहानेनी आणि मेलेच पाहिजे. आमच्या लोकांना मारता काय? अहो नवपरिणीत होते तिथे विनय नरवाल जे नेव्हीमध्ये लेफ्टनंट होते, त्यांच्या बायकोसमोर तुम्ही त्यांना मारता, तुम्हाला लाजा वाटत नाही? आणि त्याची भलामण हा वाढरा करतोय हरामखोर. हे सगळे लोक या सगळ्यांना आता चिरडून मारायला पाहिजे. त्यांना त्यांना तिकडे तहानेनी मारा, यांना जेलात टाका. माझ्या मते नरेंद्र मोदींनी आता अत्यंत कठोर ऍक्शन घ्यायची. हे जी सगळी वटवट करत होते विरोधी पक्ष, सगळ्यांची गठाडीवरून त्यांना तुरुंगात टाकणं अत्यंत आवश्यक आहे. कारण भारतात राहायचं, भारताचं खायचं, भारताचं पाणी प्यायचं आणि टाळ्या वाजवायचं पाकिस्तानच्या बाजूनी, ती सुस्मिता सेन नक्की समजते स्वतःला. अहो ऍक्टर्सना हे करू नका, पाकिस्तानी ऍक्टर्सना येऊ दे, कारण आम्ही ऍक्टर्स आहोत, आम्हाला देशाची काय घेणं देणं, कळेल काय घेणं देणं ते. लवकरच देशच तुम्हाला वाळीत टाकेल. आणि पाकिस्तानाने सगळ्यांना एका बसमध्ये पाठवून समझोता एक्सप्रेस सारखी शांती यात्रा करून बसमधनं पाठवून द्या पाकिस्तानमध्ये. तिथे जेव्हा तहानेनी मरतील तेव्हा त्यांना भारताची महती कळेल आणि तोपर्यंत उशीर झालेला असेल. प्रत्येक जण टाचा घासून मरतील आणि तेच व्हायला पाहिजे. आमच्या परवा झालेल्या हुतात्म्यांना श्रद्धांजली हीच असेल की या लोकांच्या नरड्यामध्ये पाण्याचा एक थेंब जाता कामा नये. पंतप्रधान नदींनी नरेंद्र मोदींनी सांगितलंच होतं की खून और पाणी एक साथ नहीं बह सकते. तुम्ही आमचं रक्त काढलंय, आम्ही तुमचं पाणी थांबवू. ही अत्यंत महत्वाची घोषणा आहे. आता एकच गोष्ट मला फक्त पंतप्रधान मोदींना सांगायची, मला खात्री आहे की त्यांना हे सगळं आधीच माहिती असणार, पण आपली जी धरणं आहेत म्हणजे मंगला धरण आहे किंवा बाकीची धरणं आहेत, त्या धरणांवरती आतापासूनच विमानभेदी तोफा आणि मिसाईल्स तैनात करा. पाकिस्तान आतताईपणा करून ती धरणं फोडायचा प्रयत्न करेल. तसा केला तर पाकिस्तानचं तारबेला धरणही फोडून टाकू, पण पाणीच नसलं तर ते धरण असलं काय नसलं काय. बघा काय होतंय ते. मुद्दाम आता मी हा लाईव्ह व्हिडिओ केला कारण की ही गोष्ट भारतीय लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. हे सगळे बडबडत होते ना, ते एक भोंगा आपल्या इथे भांडुपला भोंगा आहे, तोही काहीतरी बडबडत होता, मोदी याला दोषी आहेत वगैरे, आणि यांचा अमित शहाचा राजीनामा मागत होता. त्यालाही आता कळू देत काय होतंय. माझ्या मते सरकारने आता या सगळ्यांची गठडी वळावी. तो एक रशीद इंजिनियर म्हणून मेंबर ऑफ पार्लमेंट आहे, आणखीन एक श्रीनगरमधला नॅशनल कॉन्फरन्सचा मेंबर ऑफ पार्लमेंट आहे. या सगळ्यांची आता गठडी वळायची पाळी आली आहे. आमच्या पैशांनी हा माज चालणार नाही. आमच्या पैशांनी आमचंच पैसे खायचं, आमचंच अन्न खायचं, आमचंच पाणी प्यायचं आणि तुतारी पाकिस्तानची वाजवायची. ते राहुल गांधी तिसरे आणखीन विद्वान, ते आता आतापर्यंत तोंड बंद होतं, पण तेही लगेचच येणार आहेत की हे सगळं हिंदुत्वामुळे होतंय. कळू देत हिंदुत्वामुळे काय होतं ते. हिंदुत्व आणि सिंधुत्व वेगळं नाहीये. आता काय होतंय तुम्हाला सांगू का, हे आठवं सोनेरी पान लिहिलं जात आहे. जेव्हा पासष्ट युद्ध झालं आणि भारताने ते जिंकलं तेव्हा सावरकरांनी सांगितलं होतं हे सातवं सोनेरी पान आहे. आता स्वातंत्र्यवीरांनी सांगितलेल्या सातव्या सोनेरी पानाची आठवं सोनेरी पानाची आवृत्ती निघतीये. पाकिस्तान याच्यातनं संपूर्णपणे नष्ट होणार, कारण त्यांच्याकडे दुसरं पाणीच नाहीये. याच नदीचं पाणी आहे, प्यायला पाणी नसल्यानंतर कसलं पाकिस्तान आणि कसलं काय. बघा आता काय होतंय ते. एक आणखी पुन्हा सांगतो, हे झाल्यानंतर पाकिस्तानमधनं निर्वासित भारतात यायला बघतील, एकाहीला निर्वासिताला येऊ द्यायचं नाही. हिंदू तर त्यांनी तिथे ठेवलेच नाहीयेत, मुस्लिम निर्वासित यायला बघतील, गोळ्या घालायच्या, एक सुद्धा निर्वासित आम्हाला नको. इथल्यांना जायचं असलं तर जा. म्हटलं असं हे सगळे सुस्मिता सेन नावाची जी गँग आहे ना, सगळी तुकडे तुकडे गँग, यांना सगळ्यांना बसमध्ये बसून पाकिस्तानात पाठवून द्या आणि त्यांना सांगा एक ग्लास पाण्याकरता जेव्हा तुम्हाला तिथे त्रास होईल तेव्हा तुम्हाला भारताची महत्ता कळेल. असो, यावेळेला हा इमोशनल व्हिडिओ झाला. अरे आमची माणसं मेली आहेत तिथे, आमची बंधू मेले, त्याचा काही परिणाम होणार नाही, परिणाम नक्की होईल. आणि नरेंद्र मोदी सरकार इथे असताना तर परिणाम झालाच पाहिजे, तो झालेला आहे. आता काय होईल ते आम्ही वेळोवेळी तुमच्याकडे या गोष्टी घेऊन येणारच आहोत. तुम्हाला हे सगळं सांगायचं होतं की इंडस वॉटर ट्रीटी म्हणजे सिंधू पाणी करार काय आहे, त्याच्यामध्ये काय चाललेलं आहे, त्याचा काय फायदा आपल्याला होणार आहे, हे सगळं तुमच्यापर्यंत आणायचं होतं, म्हणून हा व्हिडिओ केला. आपल्याला आवडला असेल अशी आशा आहे. आपल्या कमेंट्स आणि आपले व्ह्यूज माझ्याकडे येऊ देत, आले तर खूप त्यांचं स्वागत आहे आणि त्याच्यावरनं आम्हाला आणखी नवीन व्हिडिओ करायला प्रेरणा मिळेल.